नमस्कार, मी अर्चना, gavakadchya recipe या चॅनलवर तुमचं स्वागत. तर मी ते कारण karli घेतलेली आहेत, तर साईडचे दोन भाग काढून घ्यायचे. छान अशी karli कट करून घ्यायची. कारल्यामधल्या बी जे असतात ते काढून घ्यायच्या, कारण आपल्याला आठ दिवस टिकणारी चटपटीत अशी karli बनवायची आहे. पाणी न वापरता एकदम सुकी karli इथं बी काढून घेतलेलं. तर यावर आता थोडंसं मीठ, तर मीठ आता व्यवस्थित असं चोळून घ्यायचं, जास्त नाही टाकायचं, प्रमाणात टाकायचं मीठ. तिथं तेल गरम करत ठेवलेलं, तेल गर कडकडीत असं गरम करायचं आणि गॅसच्याच मोठीच ठेवायची, मोठ्या आचेवरच छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं. तुम्ही डायरेक्ट असं तळून घेऊ शकता. तर पद्धतीने असं दाबून दाबून म्हणजे किंचितही कारल्यामधलेही पाणी निघून जातं सगळं, अजिबात ओलसरपणा राहत नाही या कारल्यामध्ये. तर छान अशी karli तळून फ्राय करून झालेली आहेत या पद्धतीने. बाकीचे आता किंचित तेल ठेवलेलं भांड्यामध्ये, त्यामध्ये शेंगदाणे टाकलेले आहेत. शेंगदाणे छान असा रंग येईपर्यंत तेलामध्ये आणि परतून घ्यायचे, कच्चे नाही राहू द्यायचे शेंगदाणे आणि करपूही नाही द्यायचे. त्यानंतर त्यानंतर यामध्ये दोन चमचे धने टाकलेले, तर भाजून घ्यायचं. आता हे सगळं साहित्य तर गॅसच्याच गरजेनुसार कमी जास्त करायचे, तेल तापलेलं असलं तर. तर यामध्ये लसूण टाकलेला, गावरान लसूण आहे, हे छान असं तेलावर परतून घ्यायचं. हे सगळं साहित्य परतून झालेलं. तर यामध्ये घरगुती मसाला, काळं तिखट टाकलेलं, मी हळद वापरणार नाही यासाठी. गॅस बंद केलेला आहे. चवीनुसार मीठ. तर हे मिक्सरला सुक्कं असं बारीक करायचं. मिक्सरला सुक्कं बारीक करून घेतल्यानंतर यामध्ये चवीनुसार साखर टाकलेली, लिंबाचा रस, तर यामध्ये तुम्ही चिंच गुळही टाकू शकता. ते व्यवस्थित असं मिक्स केल्यानंतर थोडी कोथिंबीर, ते karli अगोदरच आता व्यवस्थित अशी मऊ पडलेली आहेत, ते भरून घ्यायचे. या पद्धतीने सगळे भरून घेऊ. लगेच असं भांड्यात ठेवणार आहे. नुसतं थोडं असं गरम करून घ्यायचं आहे दोन्ही बाजूने, गॅसच्याच मोठी ठेवून. तर अगोदरच ही मऊ पडलेली एकदम व्यवस्थित अशी शिजलेली आहे तळतानाच. छान अशी आठ दिवस टिकणारी चटपटीत अशी karli तयार झालेली, खमंग अशी कुरकुरीत. तर नक्की बनवून पहा, कसे झाले ते मला कमेंटमध्ये सांगा. अशा माझ्या साध्या सोप्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरचे बाकी recipe पहा, व्हिडिओ पहा, आवडले तर त्यांनाही लाईक करा आणि माझ्या recipe शेअरही करत जा आणि बनवून पाहत जा. जुने व्हिडिओही पहा माझ्या चॅनलवरचे आणि बनवून पाहत जा माझ्या recipe.